नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, आपला आजचा विषय आहे मिस्टर होम मिनिस्टर. होय, मिस्टर होम मिनिस्टर, तुम्ही पुण्यनगरीत काल परवा येऊन गेलात. तुम्हाला वाटतं ती मुक्ताफळं तुम्ही तिथे उधळलीत, ती आम्ही साऱ्यांनी पाहिली, ऐकली, उभ्या महाराष्ट्रानं ऐकली. तुम्ही म्हणालात शरद पवार हे भ्रष्टाचारांचे म्होरके आहेत. हे आजपर्यंत तुम्ही कधी असं बोललेलं नव्हतात. आजच कसा काय मुहूर्त निघाला? असेल कारण काहीतरी. असो, मिस्टर होम मिनिस्टर शरद पवार खरोखरच म्होरके आहेत, पण तुम्ही म्हणता तसे भ्रष्टाचाराचे नव्हे. ते म्होरके आहेत, सरदार आहेत औद्योगिकरणाचे, शेती करण्याचे आणि शिक्षण क्षेत्राचे देखील. ते म्होरके आहेत कुस्तीच्या हौदातले, कबड्डीच्या पटांगणातले आणि क्रिकेटच्या मैदानातलेही. शरद पवार शरद पवार हे व्यक्ती नव्हेत, ते एक चालते बोलते विद्यापीठ आहे. केम्ब्रिज आहे राजकारणाचे, हॉर्वर्ड आहे समाजकारणाचे. शरद पवार आहेत एक आधारवड. कुणीही यावे, इथल्या सावलीत क्षणभर निवांत व्हावे. कच्च्या बच्चांनीही इथल्या पारंब्यांवर झोके घ्यावेत, मन रमले की चिमण्यांसारखे उडून जावे. होय, शरद पवारांवर तुमचा रोष फार जुना. जोपर्यंत पवार आहेत तोपर्यंत आपल्याला महाराष्ट्रात जागा नाही, ते तुमच्या चाणाक्ष बुद्धीने फार लवकर ओळखलेले. जे लोक राजकीयदृष्ट्या बधत नाहीत त्यांना बदनाम करून सोडायचे, नामोहरम करायचे आणि राजकीय स्पर्धेतून हुसकावून लावायचे, ही तुमची इस्रायली रणनीती. तुम्ही पवारांना बदनाम करून पाहिले, कधी दाऊदच्या नावाने तर कधी भूखंडाच्या नावाने. तुम्ही लोकांनी मोठंच रान उठवले, पण पवारच ते, त्यांनी तुमच्याच स्टाईलनं तुम्हाला उत्तर दिलं, म्हणजेच तुमच्याकडे साफ दुर्लक्ष केलं. मिस्टर होम मिनिस्टर, भ्रष्टाचाराचे खरेखुरे म्होरके कोण हे तर तुम्हीही जाणताच. गुजरात पेट्रोलियमने अंबानींशी जे करार मदार केले त्यामुळे या सरकारी कंपनीला साडेपाचशे कोटी रुपयांचा फटका बसला. तुमचा हे उदय झाला ते नव्वद लाखांचे औद्योगिक कर्ज घेऊन. गुजरात फायनान्स कॉर्पोरेशन जेव्हा तुमच्या ताब्यात आली तेव्हा तुम्ही हे कर्ज परस्पर माफ करून घेतलं. हो, आणि तुमच्या त्या राजकीय भ्रष्टाचाराबद्दल काय बोलावं, किती बोलावं. एका फडतूस नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तुम्ही साऱ्या व्यापाऱ्यांना बोलावून दमदाटी केली. जे बदले ते सुटले, जे ऐकत नव्हते त्यांना नोटिसेस सुरू झाल्या. मिस्टर होम मिनिस्टर, तुम्ही मानता स्वतःला प्रतिकौटिल्य, त्या चाणक्याचा फोटो तुम्ही ड्रॉइंग हॉलमध्ये सजवून ठेवलेला. त्याची कूटनीती हाच तुमचा आदर्श. कूटनीतीचं शिक्षण तुम्ही एखाद्या एकलव्यासारखे त्याच्याकडूनच घेतलेले. पण एक विसरलात, त्याचा काळ वेगळा होता. राजेशाहीतील लोकांची अवस्था बिचाऱ्यांची प्रजेसारखी. राजकारण कुठे चालले आहे, पटावरच्या सोंगट्या कशा जागा बदलत आहेत हे लोकांना कळत नव्हते. एखाद्याचा काटा काढल्यानंतर राष्ट्रहितासाठी ते केले असं म्हणण्याची तेव्हा सोय होती. आता मात्र लोक समजू लागले राजकारण काय आणि कूटनीतीच्या गोंडस नावाखाली चाललेली हिंसक राजनीती म्हणजे काय. लोकांना तुम्ही कितीही भ्रष्टाचारी म्हटल्याने फरक पडणार नाही. भ्रष्टाचारी जे जे म्हणून होते ते आज सारे तुमच्या कळपात सामील झाले आहेत. त्यांचे सरदार कोण आणि म्होरके कोण हे आता तुम्हीच ठरवायचं आहे. मिस्टर होम मिनिस्टर, शरद पवार जे आहेत ते आहेत. त्यांनी कुणाला कधी दमदाटी केली नाही, त्यांनाही धमक्या देण्याची हिंमत कुणी केली नाही. तुमच्या मित्रवर्यांचे तर ते गुरुच. त्यांनी खरे तर पवारांना गुरुदक्षिणा द्यायची, पण ते तुमचेच दोस्त. गुरुदक्षिणा राहिली बाजूला, मनस्ताप मात्र भरपूर दिला. पण त्याने फरक पडत नाही. ते शरद पवार आहेत, कायम ऑन my terms, त्यांच्या अटीवर जगतात, कुणाला भीक घालत नाहीत. होय, आहेत ते सरदार उभ्या महाराष्ट्राचे. ते खरे तर तेल लावलेले पैलवान, तुमच्याच काय कुणाच्याही हाताला न लागणारे. तुम्ही बोंबला, चिडचिड करा, वाटेल ते करा, पण पवार मात्र मक्खपणे तुमच्याकडे पाहत राहणार. जणू कुठेच काही घडले नाही असे दाखवतील. नंतर प्रेमाने गाडी आहे का जायला की सोडून देऊ अशी आस्थेनं चौकशीही करतील. मिस्टर होम मिनिस्टर असाल तुम्ही होम मिनिस्टर, पण पुणे हे पवारांचे होम पिच आहे हे तुम्ही विसरलात. पण बरेच झाले, जे तुम्ही बोललात ते पुण्यात बोललात. बिचारे तिथले आशाळभूत तुमच्या पक्षाचे सारे आमदार पहा कसे आता कासावीस झालेत. तुम्ही बोललात पण विधानसभा मात्र त्यांच्या धोक्यात आल्या. तुम्ही बोललात ते बरेच झाले, पवारांचे काम सोपे झाले. आता उगाच फारशी प्रचाराची दगदग नको, कटकट नको. जे काही करायचं ते आता लोकच करतील. तुम्ही एक डायलॉग फेकला आणि पुण्याच्या साऱ्या जागा गमावल्या. पवार एकटे होते तेव्हाही घाबरले नाहीत. राजकीय यश मिळाले म्हणून कधी हुरळून गेले नाहीत. सख्यांनी चुलत्यांनी साथ सोडली तरी डगमगले नाहीत. मावळे येत गेले, सैन्याचा पसारा वाढत गेला. संपले संपले म्हणून कुणी आरोळ्या देत असतानाच नवीन कुमक घेऊन पवार पुन्हा उभे होत गेले. आज ते केवळ अडीच जिल्ह्याचे कारभारी नाहीत. मुंबई कोकण त्यांच्या साथीला आहे. विदर्भाची भक्कम साथ त्यांना आहे. आजही कुणालाही हरवण्याची तडफ त्यांच्यामध्ये आहे.
आता तुमचे तुम्हालाच पाहायचे आहे. मिस्टर होम मिनिस्टर, आम्ही जाणून आहोत कुठल्याही कोर्टाने पवारांना कधी बोलावलेले नव्हते की पोलिसात त्यांना कधी हजेरी द्यावी लागलेली नव्हती. त्यांनी भलेबुरे लोक पाहिले, अनेक लोकांना तडीपार होतानाही पाहिले. हो, एकदा त्या तुमच्या ईडीचे लोक त्यांच्याकडे येऊन गेले, म्हणाले आम्ही येतो. पवार म्हणाले तुम्ही कशाला येता, मीच येतो. ईडीवाले बिचारे घाबरले, नको नको म्हणाले, घोंगडे आपले आवरते घेतले. पवार जसे आहेत तसे आहेत, आम्हालाही ते तसेच हवे आहेत. शरद पवार सामान्य माणूस नाही, सामान्यांचे असामान्यपण ओळखणारा, त्यांना न्यायदेव पाहणारा एक दीपस्तंभ आहे. खवळलेल्या समुद्रातील तुफानी लाटांच्या धडका निधड्या छातीवर पेलणारा एक तळपता सेनानी आहे. तुम्ही म्होरक्या म्हणा की सरदार म्हणा, तुमचं ऐकतंय कोण? पण तुम्ही हे सारं ऐकताय ना मिस्टर होम मिनिस्टर? आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.